Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. एक गाव एक गणपतीची परंपरा गेली 24 वर्ष अखंडपणे राबवण्यात आली आहे. अशा राजाळे गावामध्ये आपण आलो आहोत, ज्या ठिकाणी गेली 24 वर्ष अखंडपणे या ठिकाणी संपूर्ण गावामध्ये एकच गणपती बसवला जातो आणि मनोभावे या ठिकाणी पूजा केली जाते. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ असे या मंडळाचे नाव असून 24व्या वर्ष अर्पण केलेलं आहे. अतिशय उत्कृष्टपणे या मंडळाचं काम चालू आहे. आपण सर्व कार्यकर्ते आहेत त्यांच्या हे सर्व सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ राजाळ्याचे सर्व कार्यकर्ते आहेत, ज्यांनी गेली 24 वर्ष अखंडपणे राजाळे या गावामध्ये एक गाव एक गणपती ही संकल्पना राबवलेली आहे आणि वेगवेगळे उपक्रम या गावामध्ये राबवले जाते. फलटण तालुक्यातील एक जे गाव राजकीय दृष्ट्या अतिशय संवेदनशील असतं, वेगवेगळ्या निवडणुका या ठिकाणी अतिशय चुरशीने होत असतात. त्यामुळे या गावाला तालुक्याच्या राजकारणामध्ये एक वेगळं महत्व आहे. आणि याच गावामध्ये गेल्या 24 वर्षापूर्वी म्हणजेच 2000 साली एक गाव एक गणपती ही संकल्पना राबवली. अखंडपणे आजपर्यंत ही संकल्पना त्यांनी अद्ययावत ठेवली आहे. या ठिकाणी या वर्षीचे अध्यक्ष आहेत, त्याचबरोबर कार्यकर्ते आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत नेमकी या मंडळाचं काय वैशिष्ट्य आहे. गेली 24 वर्ष त्यांनी आहोत. या ठिकाणी मंडळाचे अध्यक्ष आहेत. तुमचं Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत.
नमस्ते.
मंडळ 24व्या वर्षामध्ये तुम्ही अध्यक्षपदीच काम करतायत. काय सांगाल नेमकं गेली 24 वर्ष अखंडपणे या ठिकाणी एक
गणपतीच्या सलग तिसऱ्या वर्षी अध्यक्षपदी आहे. तरी या गावात गणपतीसाठी आरतीचा मान म्हणून आम्ही सर्व घटकांना, गावातील जेवढे आमचे समाज बांधव आहेत तेवढ्या समाज बांधवांना आम्ही आरतीचा मान देतो.
काय उपक्रम राबवले आहेत गेली 24 वर्षामध्ये? काय काय उपक्रम या ठिकाणी राबवले आहेत?
लहान मुलांचे नाटकाचे कार्यक्रम सलग 2-3 दिवस चाललेले असतात आणि गाण्याचे कार्यक्रम असतात. तसेच महिलांसाठी संगीत खुर्ची, अजून रेसिपीची स्पर्धा, अजून महिलांसाठी होम मिनिस्टर पद्धतीचे कार्यक्रम असे राबवले जातात.
या ठिकाणी अनेक काही कार्यकर्ते आहेत. काय सांगाल, ही 24 वर्ष अखंडपणे तुमचं नाव सांगा सुरुवातीला.
माझं नाव तुकाराम शिवाजी पांढरे, मंडळाचे उपाध्यक्ष.
मंडळाचे उपाध्यक्ष. काय नेमकं उपक्रम काय असतात? गेली 24 वर्ष हे सलग चालवलेलं आहे गावामध्ये, काय सांगाल त्याबद्दल?
महत्वाचं म्हणजे या गावाचं वैशिष्ट्य असं आहे की जरी राजकीय गट जरी असले तरी सगळ्यांच्या सर्वांच्या खेळीमेळीनं गणेशोत्सव साजरा केला जातो.
गणेशाची प्रतिष्ठापना करताना डॉल्बी वगैरे काही लावलेलं जात नाही इथं.
तुम्ही कधीपासून या मंडळामध्ये काम करता?
2 वर्ष झाले मी उपाध्यक्ष आहे या मंडळाचा.
आणि अगोदर त्यापासून कधी काम करताय?
जसं गणपतीच्या सुरुवातीपासूनच.
सुरुवातीपासून करताय.
हा.
काय सांगाल नेमकं वैशिष्ट्य काय सांगाल या गणेशोत्सवाची नेमकी?
या गणेश उत्सवाचं वैशिष्ट्य असं आहे की याच्यामध्ये सर्व धर्म समभाव,
सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन या ठिकाणी
बरोबर घेऊन हे केलं जातं असं आहे. आणि याच्यामध्ये महत्वाचं जे आता चालू परिस्थितीमध्ये आपण एक मोठं डॉल्बी डीजे वगैरे जे लावतो, तिथं पूर्णपणे गणपतीची मिरवणूक वगैरे एकदम सांप्रदायिक पद्धतीने केली जाते.
तुमचं नाव काय?
माझं नाव महेश प्रताप भालेराव.
काय सांगाल नेमकं इतर गावांसाठी काय सल्ला द्याल?
का इतर गावाप्रमाणे म्हणजे आता कसं आहे, ह्या ज्या आताच्या काळात जे जे डॉल्बी वगैरे जे चालतात त्याच्यामध्ये जर सर्वांनी जर जास्त आहे का ना सांप्रदायिक ह्याला ढोल ताशा मिरवणूक ह्याला जर जास्त जर प्राधान्य दिले तर पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून खूप छान आहे.
या ठिकाणी तुमचं नाव सांगा.
माझं नाव सद्दाम शेख.
काय सांगाल नेमकं याचं वैशिष्ट्य काय सांगाल?
त्याचं वैशिष्ट्य म्हणजे असं होतं की गावामधले जेवढे लहान मुलं, महिला ह्यांना सगळ्यांना हे कार्यक्रम व्यवस्थित पद्धतीने बघायला भेटतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आरती वगैरे आमची संध्याकाळची होती ना, त्याला सगळी लोक वगैरे महिला या सगळ्या येतात ना, भगिनी, त्यांना गावातल्या जेवढ्या म्हणजे भगिनी आहेत त्यांना व्यवस्थितपणे प्रसाद वगैरे म्हणा, पूजा म्हणा, हे सगळं भेटतं.
तुमचं नाव सांगा.
माझे नाव अर्जुन तुकाराम शेडगे.
काय सांगाल नेमकं?
ह्या 24 वर्षाच्या एक गाव एक गणपती परंपरेमध्ये तालुक्यामध्ये आमच्या गावाला एक वेगळा इतिहास निर्माण झालेला आहे. जी आपली महाराष्ट्राची संस्कृती आहे त्या संस्कृतीला साजेस असं या ठिकाणी आमचा एक गाव एक गणपती कार्यक्रम या ठिकाणी साजरा होत असतो उत्सव. आणि अतिशय गावातले सर्व लोक, माता भगिनी, तरुण, सर्व ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी एकत्र येतात आणि हा गुण्यागोविंदानं कार्यक्रम चाललेला असतो. या 24 वर्षाच्या परंपरेमध्ये सुरुवातीच्या काळामध्ये आमच्या गावामध्ये प्रत्येक चौकामध्ये वेगळा गणपतीची प्रतिष्ठापना होत होती आणि प्रत्येक मंडळ वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करत होतं. परंतु 23 वर्षापूर्वी शासनानं जो निर्णय घेतला की प्रत्येक गावामध्ये एकच गणपती असावा, एक गाव एक गणपती असावा, आणि त्या निर्णयाचं आमच्या गावांनी स्वागतच केलं म्हणावं लागेल. आणि त्यापासून मला वाटतं त्यावेळेस अमोल पेप्सी, मारुतराव मोहिते, मोहन सुतार माजी सरपंच यांच्या काळामध्ये हा एक गाव एक गणपतीचा कार्यक्रम सुरू झाला आणि अतिशय उत्कृष्टपणे त्यापासून या कार्यक्रमाला सुरुवात होऊन हा कार्यक्रम योग्य पद्धतीने आजपर्यंत अखंडपणे चालू आहे. आत्ता चालू घडीला गावामध्ये जी काही तरुण मंडळ आहेत, रसिक मंचसारखं मंडळ असेल, इतर जी काही सर्व तरुण मंडळ असतील, वाडी वस्तीवरची तरुण मुलं असतील, सर्वजण या ठिकाणी सहभाग घेतात. आणि इथं अशी प्रथा आहे की सर्वांना सामावून घेण्यासाठी सकाळ संध्याकाळ प्रत्येक मंडळाला या ठिकाणी आरतीचा मान दिला जातो. त्या त्या मंडळांना पाचारण करून या ठिकाणी बोलवलं जातं आणि त्यांच्या हस्ते या ठिकाणी आरती केली जाते.
तर आपण पाहू शकता गणेशाची आकर्षक मूर्ती या ठिकाणी गेली 23 वर्षापूर्वी या ठिकाणी शासनाच्या नियमानुसार या ठिकाणी एक गाव एक गणपती ही योजना राबवली आहे. या ठिकाणी सर्व धर्माचे म्हणजेच बौद्ध धर्म असेल, मुस्लिम धर्म असेल, हिंदू धर्म असेल, या तिन्ही धर्माचे लोक एकत्र येत आहेत. त्याचबरोबर सर्व जातींचे लोक एकत्र येत आहेत. या सर्व जातींचे लोक एकत्र येऊन गेल्या 23 वर्ष अखंडपणे या ठिकाणी एक गाव एक गणपती ही संकल्पना राबवली आहे. अमोल पेप्सी राजाळे आणि जे माजी सरपंच मोहन सुतार होते यांच्या माध्यमातून या ठिकाणी या उत्सवाला सुरुवात झाली आणि अखंडपणे 23 वर्ष हे या ठिकाणी एक गाव एक गणपती योजना राबवली जाते. कोणताही डॉल्बी आणि डीजे न लावता या ठिकाणी गावातून मिरवणूक काढण्यात येते आणि वेगवेगळे उपक्रम राबवून समाजाला एक समाजापुढे आदर्श निर्माण केला जातो. संपूर्ण तालुक्यासाठीच नव्हे तर संपूर्ण राज्यासाठी हे मंडळ खरं तर एक आदर्शवत असं काम करतंय. आमचा Namaste Phaltanचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, Namaste Phaltanसाठी राजाळे, तालुका फलटण.